नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. ऑफिसचं काम चालू आहे. ऑफिसच्या कामामुळे आपल्याला लाईव्ह आणि इतर व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्त काही रिप्लाय देता येत नाही. अवघ्या दोन चार दिवसामध्ये हे काम पूर्ण होण्याच्या तयारीमध्ये आहे आणि खूप दिवस ह्या कामासाठी सुद्धा लागले आहेत. ठीक आहे, वळूयात आपल्या आजच्या अंदाजाकडे. आणि अंदाज असा आहे, संध्याकाळच्या वेळेलासुद्धा काही भागामध्ये आजच्या या सतरा तारखेच्या रात्री बारामती शहराकडे, सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता आहे. बारामतीचा उत्तर भाग, पूर्व भाग तो घेणार आहे, सर्व ठिकाणी नाही आहे. तसेच पुणे शहरामध्ये चांगला जोरदार पाऊस दक्षिण भागामध्ये पडतोय. पुणे शहर जिल्हा परिसरामध्ये सासवड असेल या भागाकडे हा पावसाची मजल आहे आणि हा पाऊस परत एकदा नगरच्या पश्चिम भागाकडनं संध्याकाळी येऊ शकतो. ज्या भागामध्ये गरमीची तीव्रता अधिक असेल अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. नाशिकचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा संध्याकाळी जो काही उत्तरेकडील भाग आहे, सटाणा वगैरे परिसर, निफाड परिसराचा उत्तर भाग, सटाण्याचा काही भाग आणि मालेगाव जो आहे तालुका, मालेगाव जिल्ह्याच्या सुद्धा परिसर उत्तर पश्चिम भाग असेल आणि सटाणा परिसरामध्ये हा संध्याकाळी पाऊस दाखल होणार आहे. धुळ्याची कंडिशन पाहायला गेलं तर उत्तर भाग तो त्यामध्ये घेणार आहे आणि उत्तर भाग आणि पूर्व भाग ह्या पावसाच्या रडारवरती या साक्री परिसरात काही ठिकाणी विजांचा कडकडाट किंवा गारीसुद्धा संध्याकाळच्या वेळेला पडू शकतात. शहादा परिसर दक्षिण भाग आणि जळगाव परिसर उत्तरेकडील भाग. ही होती आजच्या संध्याकाळची कंडिशन ही पश्चिम महाराष्ट्रातली. तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातली काही कंडिशन राहू शकते हे देखील आपण जाणून घेऊयात. तर जालना जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये काही ठिकाणी सरी कोसळू शकतात. देवगडाच्या परिसर, साखरखेडा परिसर, लोणारच्या खूप दूर म्हणजे मेहकर साईडकडे संध्याकाळच्या वेळेला आभाळाची संख्या वाढल्यामुळे इथे कंडिशन होऊ शकते. आणि उर्वरित ठिकाणी जो काही धाराशिव असेल, सांगली जिल्ह्याचा खूप उत्तरेकडे भाग, विटा वगैरे परिसराकडे सुद्धा ही कंडिशन घडू शकते.